रामनवमी निमित्त साईनाथ मंडळ ट्रस्टच्या वतीनं 11वा साई पुरस्कार आंतरराष्ट्रीय ख्यातीचे तबलावादक पंडित विजय घाटे यांना तालयोगी पंडित सुरेश दादा तळवळकर यांच्या हस्ते नुकताच प्रदान करण्यात आला.
साईबाबांचे भक्त असलेले विजय घाटे यांना पुणेरी पगडी, शाल, मानपत्र आणि साईबाबांची मूर्ती प्रदान करून सन्मानित करण्यात आले. यावेळी संत साहित्याचे अभ्यासक डॉक्टर रामचंद्र देखणे, साईनाथ मंडळ ट्रस्टचे अध्यक्ष पियुष शहा आदी उपस्थित होते.
साठी फार महत्वाचं हे या पुरस्काराचं नाव आहे की साईनाथ पुरस्कार, जो साईबाबांच्या नावाने मला आणि मग त्यांनी सांगितलं की तुम्हाला तालयोगी पंडित आमच्या गुरुजींकडनं हा पुरस्कार द्यायची इच्छा आहे. तर मी त्यांना म्हटलं मला हे टेक्निकली माहिती नाही आहे की गुरु शिष्याला म्हणजे म्हटलं ते विचारा आणि ते जर झालं तर इथे सत्सद्गुरू आणि माझे गुरु स्वतः असे दोन्ही एकत्र असून मला जे काही माझं थोडंफार काम आहे, काही फार मोठं ग्रेट काम नाही.
सत्कार समारंभानंतर बोलताना पंडित तळवळकर म्हणाले की समाजाला अभिरुचीची सवय संगीताने लावली आहे. आज यामुळेच समाज आणि कलाकार उच्च अवस्थेला पोहोचलाय. संगीताची साधना करण्यासाठी श्रद्धा महत्त्वाची असून संगीतामुळेच समाजामध्ये संवेदनशीलता निर्माण होते. संगीताची सेवा करणाऱ्या माणसाच्या चित्तवृत्ती शुद्ध होतात, असेही तळवळकर यांनी नमूद केले.
त्या अभिरुचीची ते सवय लावून देतात की त्याच्यातून समाज आणि कलाकार हा एक अवस्थेला पोचतो. आणि मला असं वाटतं की ते फार महत्त्वाचं आहे. आज माझ्या हातून विजय घाटेला मिळालेला पुरस्कार याच्या बाबतीत तर मला असं वाटतं की हा त्याला फार मोठा आशीर्वाद आहे, माझ्याकडून मिळाला म्हणून नव्हे तर साईनाथ ट्रस्ट, कारण तो खरोखर साईबाबांचा काय भक्त आहे, कसा भक्त आहे हे मला माहिती आहे.
यावेळी देखणे म्हणाले, संगीताच्या माध्यमातून परमेश्वराच्या जवळ जाण्याची ताकद भारतीय संस्कृतीला लाभली आहे. गणेशोत्सव मंडळाच्या साथीने पुण्याच्या गल्लीबोळात कार्यकर्त्यांचे विद्यापीठ उभे राहिले पाहिजे, असेही ते म्हणाले.
मी मनपूर्वक पंडित घाटे यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. याचं कारण असं आहे की परमेश्वराने जेव्हा विश्व निर्माण केलं तेव्हा विश्वातलं चैतन्य निर्माण केलं, सौंदर्य निर्माण केलं, ऊर्जा निर्माण केली आणि त्या सौंदर्याकडे पाहून माणूस हारखून गेला. तो त्या सौंदर्याकडे पाहून बोलायला लागला, डोलायला लागला, नाचायला लागला, गायला लागला, हसायला लागला. जेव्हा तो बोलायला लागला तेव्हा तो कवी झाला आणि तो डोलायला लागला तेव्हा तो तालयोगी झाला.
जेव्हा तो काहीतरी छन्नी आणि हातोड्यातून त्या आरूपाला रूप देऊ लागला तेव्हा तो सुंदर मूर्तिकार झाला. त्या कुंचल्यातून त्याला चितारू लागला तेव्हा सुंदर चित्रकार झाला. त्याचा शोध घेऊ लागला तेव्हा तो शास्त्रज्ञ झाला आणि त्याचं चिंतन करू लागला तेव्हा तो तत्वज्ञ झाला. शेवटी सगळी प्रक्रिया ही त्या परमेश्वराच्या स्वरूपाचा शोध घेण्याची आहे. ती अध्यात्मापासून संगीतापर्यंत चालत आलेली आहे आणि आपण संगीताच्या माध्यमातून आपण त्यांना तालयोगी असं म्हणतो.
Pune Metro साठी प्रतिनिधी Mohit Shinde, bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Pune.